संजय राऊतांनी मुख्यमंत्रीबद्दल टीका केली की बूट चाटू राजकारण करते, याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
संजय राऊताला खरं तर काय बो काय बोला, आमच्याकडे शब्द नाही की त्याला कुठल्या भाषेत बोललं पाहिजे, सभ्यता सोडता येत नाही. पण राहुल गांधीचे पाय चाटण्याचा लाज वाटत नाही का?
भाऊ, अजून संजय राऊत म्हणताय की शिवसेनाचे विचार सोडून चाटुकारीचे राजकारण करताय, याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
ज्यावेळेला उद्धव ठाकरे साहेबांना मुख्यमंत्री व्हायचं होतं तेव्हा हा संजय राऊत कोणाकोणाचे पाय चाटत होता? विकास खारगेंचे, राहुल गांधींचे, शरद पवार साहेबांचे. तुम्हाला ज्यावेळेला मुख्यमंत्री व्हायचं होतं विचार सोडून, शिवसेना भाजपा युतीचा धर्म तोडून, मूळ जी महाराष्ट्रातली गेल्या चाळीस वर्षाची सेना भाजप युतीची ती तोडून एक तुम्ही विचित्र युती कराय करता त्यावेळेला पाय चाटत होते, तेव्हा तुम्हाला वाटलं नाही की आपण काय करतोय म्हणून. आणि एकनाथ शिंदे साहेब केंद्रात जातात, ते भाजपचीच युती आहे, ही बाळासाहेब ठाकरेंनी केलेली युती आहे, त्याच्यामुळे आम्ही काय वेगळं करत नाहीये. आणि आपल्या वरिष्ठाच्या नेत्यांना भेटणं, त्यांच्याकडे काही निधी आणणं का सरकार चालवताना त्यांच्या सल्ला त्यांच्याशी चर्चा करणं हे काय चाटुगिरी आहे? चाटुगिरी केली तर या संजय राऊतला म्हणा तू आणि तुझ्या नेत्याने केली चाटुगिरी. आमच्या साहेबाला काय नाव ठेवतं? अरे आम्ही तर क्रांती केली, आम्ही उठाव केला, आम्ही स्वाभिमानानं आम्ही बाजूला झालो. आज आम्ही पाहिलं की तो आम्हाला छक्का म्हणला. जरा पोलिसांचा बंदोबस्त करू नये, तो मर्दा तू मर्द असेल तर त्याला डाऊट दूर होऊन जाईल, समजेल तुला आमच्यासोबत छातीला छाती भिडल काय होईल. नुसता पोलिसांच्या घेऱ्यामध्ये बोलतो, बडबड करतो, जरा बाहेर आहे, मग आमची मर्दांगी काय दाखवू तुला. आम्ही बाळासाहेबांचे सैनिकच आहे, तडीपार झालो, एम पी डी झाल्या, केसेस झाल्या, चांगला माहिती आहे आम्हाला कसं लढायचं असतं. तर तू तर घरात बसून बोलतोय, तुझ्यावर काय केस आहे कुठली?
अजून संजय राऊतांनी म्हटले की मी आम्ही जर चित्रपट बनवले तर याला तोंड झाकायला तर जागा मिळणार नाही, याच्याबद्दल आपलं काय?
आम्ही साहेबांनी जो चित्रपट बनवला हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या जीवन चरित्रावर बदलला. आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी काही दुसऱ्या पक्षाचं काम नाही केलं, ते शिवसेनेतच जन्मले, शिवसेनेतच वारले. त्यांनी जे काम केलं ते शिवसेनेचं, बाळासाहेबांचंच काम केलं आणि तेच लोकांना दाखवून राहिले. ते वेगळे काय करून राहिले? तुम्हाला जळफळाट व्हायची गरज काय? त्यांचा सत्यतावादी जर हिस्ट्री जर बाहेर पडते तर तुम्हाला जळफळाट करायची गरज नाहीये. आणि बनवून तुला किती पिक्चर बनवायचे तर लोक ठरवतील ना, कोणाचा फ्लॉप करायचा कोणाचा स्टार करायचा. तर बनव म्हणा तुला काय बनवायचं तर बनव. त्याच्यात राहुल गांधीला घे, सोनियाजीला घे, विकास खारगेला घे, शरद पवार साहेबांना घे, सगळे हे त्याच्यामध्ये हिरो बिरो विलन विलन घे म्हणा. म्हणून काय बनवतो चित्रपट.
मनोज जरांगे म्हणतात की दोन
ना तो जो छक्का बोलला त्याला आम्ही दाखवून दे ते मर्द काय असतात ते. आणि ह्या एवढ्या मोठ्या सुंदर योजना आहे, तुम्ही मुख्यमंत्री होते, अडीच वर्ष घराच्या बाहेर निघले तुम्ही, हा तुम्ही काय योजना आणणार होते? मासुरी बाहेर तरी पडले का? वर्षावर तरी काही बाहेर पडले का तुम्ही? मुख्यमंत्री कसा असतो हे पहा, आता पहा जरा. शिवसेनेचे संस्कार असला आहे, बाळासाहेब संस्काराचा. तुम्हाला करता नाही म्हणून नाव ठेवता आम्हाला तुम्ही. अरे तुम्ही आम्हाला काय हिनवा काय बोला, पण महाराष्ट्रातल्या जनतेने एकनाथ शिंदेला आज काळजापासून स्वीकारलेलं आहे. मुख्यमंत्री म्हणून त्यांना स्वीकारले की असा मुख्यमंत्री आम्ही राज्यात कधी पाहिला नाही, असा मुख्यमंत्री कधी होणार नाही.
उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस सावकर, एक तर तू राहशील नाही तर मी राहील राजकारणामध्ये. तू एकेरी शब्द वापर केला त्यांनी उपमुख्यमंत्री पदाला.
तेव्हा राजकारणात कोणी टिकायचं कोणी टिकायचं हे सगळं जनतेच्या हाती असतं. त्याच्यामुळे जोही नेता मोठा होतो तो जनतेच्या आशीर्वादाने होतो. आणि आज महाराष्ट्रामध्ये जे काही भाजप सेनेचं काम चाललंय, जनता त्यांना भरभरून आशीर्वाद देणार आहे. सगळ्या मायमाऊलीला, लाडकी बहीण, आईला, बापाला, भावाला, आजोबाला, कुठला शाळकरी मुलीला कुठलाही क्षेत्र सुटलं नाही ज्याच्यामध्ये आज मुख्यमंत्री मोदींनी योजना आणली नाही. शेतकरी आहे, शेतमजूर आहे, गोर आहे, गरीब आहे, सगळे. त्याच्यामुळे या सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या एकनाथ शिंदेच्या पाठीशी आहेत, भाजप सेनेच्या पाठीशी आहे. कोणी किती भुकलं, कोण कोणाला जिरवलं तर ते निवडणुकीच्या मैदानात समजणार आहे.
सुप्रिया सुळे असे म्हणतात की ह्या योजना फक्त राजकीय म्हणजे समोरची निवडणूक पाहून या योजना आणलेल्या आहेत, त्याच्यामुळे हा राजकीय जुमला आहे.
ज्याला काय म्हणायचं म्हणा, कारण असले जुमले त्यांनी आधी केलेले आहेत. दोन हजार चारला सरकार येताना त्यांनी सांगितलं होतं आम्ही शेतकऱ्यांना वीज फुकट देऊ, आणि दोन महिन्यात योजना गुंडाळली होती. आम्हाला विश्वास आहे की आमचे एकनाथ शिंदे साहेब जे बोलतात ते करून दाखवतात. ते बाळासाहेबांचे सैनिक आहेत. बाळासाहेबांनी जे बोलले ते केले आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या योजना आणल्यात. काय पण जग इकडे तिकडे झालं तर ह्या योजना बंद होणार नाही. शंभर कोण्याही पक्षाने कोण्या नेत्यावर अशा म्हणजे टीका केल्यानंतर त्याच्या पडसाद तर उमटतातच शेवटी. मग टीका केली तर पडसादाला सामोरं जायची तयारी पण ठेवली पाहिजे. पहिली गोष्ट तर टीका टाळलीच पाहिजे. पण ही टीका टाळताना आमच्या नेत्यावर टीका का केली त्याचं उत्तर म्हणून ते टीका करतात. म्हणून समोरच्या नेत्यांनी वरिष्ठांचा सन्मान ठेवायला पाहिजे टीका करताना, आणि मग त्यांनी सन्मान ठेवला तर आपण त्या पक्षाचे लोक त्यांचा सन्मान ठेवतात, वाद व्हायचा विषयच राहत नाही.
आरक्षणाचा.
त्यांना काय म्हणायचं म्हणू दे, आम्हाला त्याच्यावर काही भाष्य करायचं नाही आहे. पण या विदर्भात, कोकणात, मुंबई, ठाणे आणि खानदेश इकडे कुठल्याही कशाचा इफेक्ट नाही आहे. इकडे आम्ही सगळे ओबीसीमध्ये येतो, सगळे मराठे, त्याच्यामुळे या विदर्भामध्ये याच्यामध्ये हा काही विषय होत नाही.
सरकार जे.